दररोजच्या भाजीला काय करू? साधी सोपी भाजी असायला पाहिजे आणि पटकन होणारी आणि सगळ्यांना आवडणारी. हा जर तुम्हाला प्रश्न डोक्यात चालत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेले घेतलेले आहेत. तीन ते चार हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. सगळ्या भाज्या आपल्याला छान असं उभ्या चिरून घ्यायचं आहे आणि मूठभर कढीपत्त्याची पानं सुद्धा घेतलेली आहेत. याचबरोबर आता आपल्याला कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान तडतडू द्यायचं. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या टाकून घ्यायचं. घेतलेले कांदे या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत. सोबतच इथे मी खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आलं लसणाचं जाडसर असं पेस्ट सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी शक्यतो आपण ठेचून घेतलेला लसण आणि आलं घ्यायचं, पेस्ट वापरण्यापेक्षा त्या पद्धतीने ठेचून घेतलेला आलं लसण वापरलं की भाजीला छान चव येते. त्याचबरोबर इथे कांदा थोडंसं हलकंसं रंग चेंज झालेला आहे, यामध्ये दोन चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि सोबतच इथे तीन चमचे इतकं सुकं खोबरं मिक्सरला फिरवलेलं पीठ आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सोबतच या ठिकाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे टोमॅटो, ते सुद्धा परतून घ्यायचं. एक अर्धा मिनिटं परतून घेतल्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकायचं. पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ, दोन चमचे साखर. हे सगळे पावडर मसाले सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचं. आणि त्याचबरोबर आता कांदा टोमॅटो छान असं नरम होईपर्यंत, तेल साईडला सुटेपर्यंत झाकून आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी साखर वापरलेला आहे, टोमॅटो वापरल्यामुळं आंबटपणा बॅलन्स होते. जर तुम्हाला नाही आवडत तर नाही टाकलं तरीही चालतो. तर आता इथे झाकून साधारण एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तेल साईडला सुटलेलं आहे आणि छान असं नरम कांदा आणि टोमॅटो झालेला आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आपली ही कांदा टोमॅटोची रोजच्या जेवणातली मस्त अशी चटणी भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने कांदा टोमॅटोची चटणी करताल तर तुम्हाला भाजीची गरज पडणार नाही. आणखीन एक गोष्ट, अशाच पद्धतीची भाजी करून तुम्ही जर ग्रेव्ही तयार करून एखादी भाजी केलं तरी सुद्धा छान चव येते. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपी.